विधानसभा निवडणुकीच्या मतदानानंतर राज्यात कोणाची सत्ता येणार? कोणाचा अंदाज काय? मुंबई महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदारांनी कोणत्या उमेदवाराला सर्वाधिक पसंती दिली आहे, हे येत्या 3 दिवसात म्हणजेच 23 तारखेला स्पष्ट होणार आहे. मात्र त्याआधी विविध संस्थांनी केलेल्या सर्वेक्षणातून एक्झिट पोलची आकडेवारी समोर आली आहे. या आकडेवारीतून राज्यात कोणाची सत्ता येऊ शकते, महाविकास आघाडी की महायुती, कोणाचं पारडं यंदा असणार जड, याबाबतचा अंदाज वर्तवण्यात आलाय. मॅट्रिक्सच्या एक्झिट पोलनुसार राज्यात महायुतीचं सरकार येणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. चाणक्यच्या पोलनुसार महायुतीला यश मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. पीमार्कच्या एक्झिट पोलमध्ये कुणाला किती जागा मिळणार? पोल ऑफच्या अंदाजानुसार राज्यात महायुतीचं सरकार स्थापन होण्याची शक्यता आहे. राज्यात महायुतीला 152 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीला 126 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे. मॅट्रिकच्या एक्झिट पोलनुसार महाविकास आघाडीला राज्यात 110 ते 130 जागांवर यश मिळण्याची शक्यता आहे, तर महायुतीला बहुमत मिळण्याचा अंदाज आहे. सट्टा बाजाराचा अंदाज काय? एक्झिट पोलशिवाय राज्यात सट्टा बाजाराला सुद्धा विधानसभा निवडणुकीचा रंग चढलाय. सट्टा बाजाराकडे पण अनेकांचं लक्ष लागलं होतं. फलोदी सट्टा बाजाराच्या आकडेवारीनुसार राज्यात भारतीय जनता पक्षाला मोठं यश मिळत असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. भाजपा सर्वात मोठा पक्ष म्हणून समोर येतोय. राज्यात भाजपाला 90 ते 95 जागा मिळण्याची शक्यता आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.